पाच मिनिटात तुमच्याकडे मला थोडं बोलायचं तुमच्याशी. उत्तम काम करण्याचा ध्यास जे घेतात, सुख आणि आनंदाचे ते धनी होतात. मुखी राम विश्राम तेथे जी आहे, सदानंद आनंद सेवूनी राहे. तया वीण तो क्षीण संदेहकारी, निजधाम हे नाम शोकापहारी.
आपल्याला काम केल्यानंतर विश्रामाची गरज असते, म्हणजेच आरामाची. पण जर आपण काम करताना रामाचं नाव घेतलं तर आपल्याला मुळी दमायलाच होत नाही.
तू विचार केलास ना, हेच मला खूप महत्वाचं वाटलं. काय आहे, विचार करण्यासाठी वेळ काढावा लागतो, तशी इच्छा असावी लागते आणि अभ्यास करण्याची तयारी असावी लागते. आणि अशी इच्छाशक्ती, मेहनत करण्याची तयारी कमी असणारीच माणसं बरीचशी भेटतात. म्हणजे मोबाईलवर टाइमपास करायला, गेम खेळायला त्यांच्याकडे वेळ असतो, पण त्याच मोबाईलमध्ये चांगले संस्कार करणारे असे सुद्धा व्हिडिओ असतात की ते बघा असं म्हटलं की वेळच मिळत नाही हो, असं उत्तर असतं त्यांचं.
हो खरंय. तुमचे जर मनाचे श्लोकाचे व्हिडिओ रोज पाहिले ना तर त्याच्यातनं कितीतरी माहिती मिळेल आणि चांगलं कसं वागायचं हेही समजेल.
मुळात सतत रामनाम घ्यायचं म्हणजे काय करायचं? सतत उत्तम कामाचा विचार करायचा, तसं वागायचं, काहीतरी नवीन चांगलं शिकायचं, ज्याच्यात आपलं आणि समाजाचं भलं आहे असंच काम करायचं. कुणाशी गप्पा मारायच्या असल्या तर ह्याचं काय झालं, तिचं कुणाशी भांडण झालं, अशा गप्पा न मारता तू काय वाचलंस, काय नवीन शिकलीस, तुला काय करण्याची इच्छा आहे आणि मी काय करतेय, मला काम करताना कोणत्या अडचणी येत आहेत, त्या अडचणींवर मात करण्यासाठी काय करायला हवं, अशाही गप्पा मारता येतातच की. कारण आपण नेहमीच म्हणतो, जे जे उत्तम ते म्हणजे राम. आपल्या जगण्यात ज्यामुळे राम येतो ते काम म्हणजे राम.
मी आमच्या इथल्या सगळ्या छोट्या छोट्या मुलांना जमा करते आणि शाळेत झालेल्या गोष्टी सांगते. मी त्या छोट्या छोट्या मुलांना हेही सांगितलेलं की रस्त्यात जर अनोळखी माणसं भेटली तर त्यांच्याशी बोलायचं नाही, त्यांच्याकडनं चॉकलेट घ्यायचं नाही. मुलं पळवणारी टोळीच असते ना.
हा, आणि हे सगळं करताना तुला बरं वाटतं, आनंद होतो, हो ना?
अर्थातच.
हाच तो राम ज्याच्यामुळे आपल्या मनाला समाधान मिळतं, मनशांती मिळते, विश्राम मिळतो, आराम मिळतो, आनंद मिळतो, ते काम म्हणजे राम. नुसतं हातपाय पसरून आराम करण्याला विश्राम म्हटलेलं नाहीये, हेच तर सांगण्याचा प्रयत्न करते मी मगाचपासनं. उत्तम कामाचा ध्यास आपल्याला मानसिक समाधान देतो, त्याचा आनंद आपण सदानंद म्हणजे सतत घ्यावा, तो प्राशन करावा, सेवन करावा, असं Ramdas स्वामींनी सुचवलंय.
प्रसूतीसाठी आलेल्या माझ्या पेशंट्सची सुलभ प्रसूती करून देणं, आणि स्त्रीरोगांनी त्रस्त असलेल्या रोग्यांना त्यातून मुक्त करणं हेच माझ्या आयुष्याचं ध्येय आहे आणि हाच माझ्या आयुष्याचा राम आहे. एकदा एका पेशंटला डिलिव्हरीच्या नंतर अक्षरशः नळ सुटल्यासारखा रक्तस्राव व्हायला लागला आणि असा रक्तस्राव होणं म्हणजे मृत्यूचंच लक्षण. त्यावेळेला माझ्या ज्ञानावर आणि अनुभवावर विश्वास ठेवून मी तिला आवश्यक ती औषधं, इंजेक्शनं सगळं काही दिलं, पण मनात मात्र मी अक्षरशः देवाचा धावा करत होते. मला वाटतं अशा कठीण प्रसंगांमध्ये प्रार्थना आणि प्रयत्न या दोन्हीचा मेळ घालणं अतिशय आवश्यक असतं. त्यावेळीही हेच सिद्ध झालं आणि त्या पेशंटचा रक्तस्राव थांबला. हिमोग्लोबिन कमी होणं असो किंवा अशा प्रकारच्या आणखीन कोणत्याही समस्या असो, आपल्या आत्मविश्वासाचा राम आणि ज्ञानावरची श्रद्धा जर तसूभरही कमी झाली नाही तरच आपल्याला यश मिळतं.
तयावीण तो क्षीण संदेहकारी, निजधाम हे नाम शोकापहारी. क्षीण म्हणजे काय?
हे नाही मला माहिती.
तयावीण म्हणजे तुझ्या विना, म्हणजेच रामाविना, आणि रामाविना म्हणजेच चांगलं काम करण्याशिवाय. जेव्हा आपण आपल्या आयुष्यातनं उत्तम काम वजा करतो ना, तेव्हा त्या कामापासून मिळणारा आनंद सुद्धा नाहीसा होतो, हरवतो आणि मग आपण दुःखी होतो. हे मला इथे सांगण्याचं कारण असं की आपल्या आजूबाजूला अशा अनेक घटना घडत असतात. माणसं मोठी मोठी स्वप्न बघतात, ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी कर्ज काढतात आणि मग खूप नाव, पैसा, यश, प्रसिद्धी सुद्धा मिळवतात. पण आयुष्य हे रहाट पाळण्यासारखं असतं. रहाट पाळणा कसा वर जातो आणि खाली येतो. अगदी तसंच आपण यशाच्या शिखरावरही जातो आणि अपयशाचे खड्डे सुद्धा आपल्याला पचवावे लागतात. जेव्हा माणसाचा स्वतःच्या ध्येयावरचा म्हणजेच रामावरचा विश्वास उडतो ना, तेव्हा मग सगळंच संपलंय अशी भावना त्याच्यात निर्माण होते आणि तो माणूस स्वतःलाच संपवतो. सगळ्यांनाच ही माहिती आहे की एबीसीएल कंपनीला खूप तोटा सहन करावा लागला आणि त्यामुळे अमिताभ बच्चन यांना नव्वद कोटी रुपयांचं कर्ज झालं होतं. पण त्यांचा स्वतःवरचा, स्वतःच्या ध्येयावरचा, आत्मविश्वासावरचा विश्वास कमी झाला नाही. महानायक म्हणून जगासमोर आजही ते उभे आहेत. जेव्हा निराशेनं ग्रासून जातो ना आपण, त्यावेळेला अशी माणसं आठवावीत आणि आपल्या ध्येयावरचा विश्वास दृढ करत आपल्या रामाची म्हणजेच ध्येयाची आराधना करावी. मन खंबीर व्हावं, समर्थ व्हावं म्हणून Samarth Ramdas स्वामींनी मनाचे श्लोक लिहिले. त्या श्लोकांचा आजच्या काळात जगताना कसा उपयोग करून घ्यायचा हे सांगण्यासाठी हे व्हिडिओ मी करते. सहज सोप्या शब्दात आजच्या काळातली उदाहरणं देत. तुम्हाला जर हा उपक्रम उपयुक्त वाटत असेल ना, तर तो सगळ्यांपर्यंत पोहोचवा, म्हणजे सगळ्यांना त्याचा लाभ होईल. चॅनल सबस्क्राईब केलं, बेल आयकॉन प्रेस केलं की हे व्हिडिओ सहज त्यांना बघता येतात, हे मला तुम्हाला नव्यानं सांगायला नकोच. मी तर नेहमीच म्हणते, तुम्ही म्हणा, इतना तो हम कर ही सकते हैं.
जय जय रघुवीर समर्थ.